हॅलो, नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज आम्ही आलो आहे संभाजीनगरमध्ये एका खेड्यागावामध्ये. बघा, हा 40 ते 45 टन माल आहे. हा बघा, कसा वाटला माल? छान माल आहे ना? अशा मालाला दोन पैसे डिमांड चांगले आहे. हा माल आम्ही आज हा 19,000 रुपये टनाने घेतलेला आहे. तरी जसं माल असेल, क्वालिटीवर क्वांटिटी, त्यामुळे जसा माल असेल तसा भाव भेटेल. आजचा लाईव्ह बाजार भाव आहे शेतकरी मित्रांनो, 15,000 ते 20,000 रुपये टन. असा जर माल असेल तर आम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तरी कृपया करून आम्हाला कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअपला मालाचे फोटो टाका किंवा व्हिडिओ टाका, जेणेकरून आम्ही आपल्या शेतामध्ये येऊन चांगल्या प्रतीचा, चांगल्या उच्च दर्जेनं, चांगल्या क्वालिटीचा माल असेल तर दोन पैसे शिल्लक देऊन सनी आपल्या शेतावरनं माल तोडून ताडून घेऊन जात आहे. तरी कृपया करून शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनी लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी मी बनवून पाठवत आहे. आपली काही शंका व समस्या असेल तर सांगा शेतकरी मित्रांनी कमेंट करून. आपण अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.